मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली हे दोघेही कोर्टामधून आता घरी येतात. घरी आल्यानंतर अर्जुन मात्र खूप चिडलेला असतो आणि आपल्या हातात असणारी बॅग तो लगेचच रागात त्या बेडवर टाकून देतो आणि म्हणतो, मला माहीत होतं सायली की आज मुद्दामच दामिनीने आपल्याला घाबरवण्यासाठी म्हणून ही हेअरिंग बोलवून घेतलेली असणार, कारण त्या लोकांना माहीत झालंय आता की साक्षीच्या आपण खूप जवळ येऊन पोहोचलो आहोत आणि तिला अडकवायला आपल्याला फक्त आणि फक्त काही महिने लागणार आहेत. आता याचीच त्या दामिनीला भीती वाटायला लागली असेल. मला वाटलं होतं आज ती कुठला तरी खोटा पुरावा दाखवेल, पण नाही, काही भलतंच होऊन बसलंय आज. अर्जुनच्या या बोलण्यावर सायली फक्त आणि फक्त बिचारी विचार करत असते. ती काहीच बोलत नसते, कारण तिच्यासाठीही हा खूप मोठा शॉक असतो. दुसरीकडे प्रिया आणि साक्षी फोनवर बोलत असतात. तेव्हा प्रिया सांगते, अगं साक्षी, हे काहीतरी भलतंच होऊन बसलंय. अगं मला वाटलं होतं दामिनी कोर्टामध्ये काहीतरी चमत्कार करेन आणि आजच या केसचा निकाल लागेन. मे बी आत्तापर्यंत आपण सेलिब्रेट करत असू, परंतु नाही ग. अगं तिने तर आणखी मुदत वाढवून मागितली आहे. तेव्हा साक्षी म्हणते, अगं मुदत मागितली नाहीये, मुदत दिली आहे त्यांना. अगं ती फक्त एक महिना, आज नाही तर पुढच्या 24 दिवसांमध्ये का असे ना सेलिब्रेट तर आपणच करत असू, असं साक्षी आता काहीशी तिच्या विजयाची स्वप्न रंगवू लागते. इकडे अर्जुन अगदी पेटून उठलेला असतो. तो सायलीला सांगतो, आता फक्त आणि फक्त 24 दिवस सायली, या 24 दिवसांमध्ये इकडचं जग तिकडे करायचंय आपल्याला, कारण कोर्टाने ना आपल्याला फक्त 24 दिवसांची मुदत दिली आहे. आता या एवढ्या दिवसांमध्ये आपल्याला प्रूव्ह करायलाच हवं की मधुभाऊ हे निर्दोष आहेत. तेव्हा सायलीच्या मनात आता धाकधूक निर्माण होते. तिला खूप भीती वाटू लागते. अर्जुनला ती प्रश्न विचारते, जर आपण नाही सिद्ध करू शकलो तर, आणि पुरावे गोळा करण्याच्या बाबतीत आपण आहोत तिथेच राहिलो तर मग काय करायचं? तेव्हा अर्जुनसुद्धा सायलीच्या या प्रश्नावर थोडं का होईना घाबरतो, कारण दामिनी कधी काय कोणता डाव टाकेल ना याचा अंदाजही त्याला नसतो. तो एक कॉन्फिडन्स त्याला असतो की आपली बाजू ही सत्याची आहे. दुसरीकडे प्रिया साक्षीला सांगत असते, अगं एक महिना दिलाय अर्जुनला, त्या या 24 दिवसांमध्ये ना तो इकडचं जग तिकडे करून टाकेल, मग काय करायचं आपण? तेव्हा साक्षी विचारते, असं आहे का? पण अगं असं काही होणार नाही, कारण या 2 वर्षामध्ये त्याला एवढा मोठा कालावधी मिळूनही इकडचं जग तिकडे त्याने का नाही केलं? एकही माझ्या विरुद्ध ठोस पुरावा तो का शोधू शकला नाही? त्यामुळे असा एका महिन्यात तो काय चमत्कार करणार आहे, असं साक्षी अगदी कॅज्युअली बोलते. त्यावेळी प्रिया जरा घाबरूनच म्हणते, तो काय करेल ना हे माहीत नाही, पण तो चमत्कार तर कोर्टामध्ये नक्कीच करू शकतो. आणि हल्ली मला एक फिलिंग तर यायला लागली आहे की तो पुरावे शोधून काढतोय. अगं त्याचं पुरावे शोधण्याचं स्पीड जर वाढलं ना तर पुढच्या 24 दिवसांमध्ये आपण दोघीही जेलमध्ये असू, अशी भीती प्रियाला मनोमन वाटते. इकडे सायलीला अर्जुन शब्द देतो, पुढच्या 24 दिवसांमध्ये साक्षी ही जेलमध्ये असेल, मी तुला प्रॉमिस करतोय, आपल्याला फक्त जास्त प्रयत्न करावे लागतील. तेव्हा सायली जरा वैतागून आणि पुन्हा एकदा काळजीने म्हणते, हे पहा, जर प्रियाने खोटी साक्ष दिली नसती तर एव्हाना आपण केसच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलो असतो आणि जमेल तेवढे पुरावे गोळा करण्याचा आपण प्रयत्नसुद्धा करतोय ना. पण साक्षीविरुद्ध पुरावे आहेत आपल्याकडे, त्या अर्ध्यामुर्ध्या पुराव्यांचं आपण काय करायचं असा ती आता प्रश्न करते. अर्जुन सांगतो, होईल, आपल्याला नक्कीच त्याचा उपयोग होईल, तू काळजी करू नकोस सायली. तेव्हा अर्जुन सांगतो, दामिनीला असं वाटतंय 30 दिवसांचं मला चॅलेंज देऊन तिने खूप हुशारी दाखवली आहे, पण हेच तिच्या मूर्खपणाचं ठरणार आहे असं अर्जुन सायलीला सांगतो. दुसरीकडे साक्षी प्रियाला जरा रिलॅक्स करते आणि म्हणते, तू काही मूर्ख आहे का ग जरा? अर्जुनच्या हातामध्ये जेवढा वेळ होता ना तेवढा तर ऑलरेडी आपण काढून घेतलाय, आता फक्त शेवटचे 24 दिवस, मग मीही मोकळी आणि तूही मोकळी. इकडे सायलीला मनातून आता मधुभाऊंची खूपच भीती वाटू लागते. ती आता खूप रडते. अर्जुनचा हात हातात घेत म्हणते, हे पहा, मला मधुभाऊंना अजून असं त्रासात नाही बघायचंय, कारण त्यांनी मला खूप जपलंय, अगदी त्यांच्या जीवापलीकडे. असं रस्त्यावरच्या एखाद्या मुलीला उचलून आणणं, तिचं संगोपन करणं आणि तिच्यावर जीवापा माया लावणं हे कुणीही नाही करू शकतो. अहो, जर मधुभाऊ मला तेव्हा भेटले नसते ना तर मला माहीत नाही मी आत्ता कुठे असते, कशी असते, कदाचित जिवंत असते की नाही हे सुद्धा मला माहीत नाही. आणि मी मधुभाऊंना जर वाचवू शकले नाही ना तर मी स्वतःला कधीही माफ करणार नाही आणि कदाचित मी जिवंतही नाही राहणार, असं काळजाला लागेल असं काहीसं सायली बोलते. त्यामुळे अर्जुनच्या काळजाचा ठोकाच चुकतो. तो तिच्या तोंडावर बोट ठेवतो आणि अजिबात असं काही बोलायचं नाही, मी तुला काहीही होऊ देणार नाही सायली, असं म्हणून अगदी काळजीनेच तो तिच्या डोळ्यात असणारे अश्रू पुसतो. आपण आता जिंकणारच आहोत. कोर्टाने 30 दिवस काय 30 तास जरी दिले असते ना तरीही मी ही केस काहीही करून जिंकलीच असती. तेव्हा सायली विचारते, पण आता या परिस्थितीमध्ये आपण करायचं काय नक्की? अर्जुन सांगतो, आता पुढची तारीख आपण लवकरात लवकर घ्यायची. I know, ही पुराव्यांची आपण जी चैन तयार करतोय ना ती अजूनही पूर्ण झालेली नाहीये, पण ते पुरावे आता आपल्याला कोर्टासमोर सादर करावेच लागतील. आणि सर्वात महत्त्वाचा जो पुरावा आहे तो पुरावा म्हणजे साक्षीचं यस नावाचं पेंडंट. तेव्हा सायली सांगते, अहो ते साक्षीचं पेंडंट आहे, हे आपल्याला कोर्टासमोर सिद्ध करण्यासाठी साक्षीने ते पेंडंट अगोदर तिच्या गळ्यात घालून कोर्टात यायला हवं ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, नक्कीच जमव, तू काळजी करू नकोस, पण ही केस आपण नक्कीच जिंकणार आहोत, असा तो आपल्या बायकोला शब्द देतो. मी मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करेनच सायली, आणि मी हे फक्त बोलत नाही तर करून दाखवेन. दुसरीकडे प्रिया अजूनही साक्षीबरोबर फोनवर बोलत असते आणि म्हणत असते की हे बोलणं सोपं आहे ग साक्षी, पण करणं खूप अवघड आहे. तेवढ्यातच अश्विन तेथे येतो आणि साक्षीचं बरोबर प्रियाच्या तोंडून आता नाव ऐकतो आणि त्यालाही जबरदस्त असा धक्काच बसतो. तेव्हा प्रियालाही समजतं की आता अश्विन मागे आलाय, त्यामुळे ती म्हणते मी करते हा नंतर तुला फोन, असं म्हणून ती फोन ठेवते. त्याचवेळी अश्विन रागात पुढे येतो आणि कुणाशी फोनवर बोलत होतीस असं रागात विचारतो. त्यावेळी प्रिया सांगते, अरे काही नाही रे, मैत्रिणीबरोबर बोलत होते. तेव्हा प्रिया म्हणते, त्या साक्षी शिखरे नावावर काही शिक्का मारलाय का? अरे माझी कॉलेजची मैत्रीण आहे साक्षी परांजपे, तिच्याबरोबर मी फोनवर बोलत होते. मग आता तो विचारतो, खरं बोलतीये ना तू? तेव्हा ती अगदी लाडातच येते आणि त्याचा हात हातात घेते आणि म्हणते, अश्विन तू माझ्यावर असा अविश्वास दाखवला ना तर मग माझा मूडच जातो हा, आणि माझा मूड नीट करणं हे फक्त तुझ्या हातात आहे, असं म्हणून ती त्याच्या गळ्यातच हात टाकते आणि अगदी लाडातेच अश्विनला इम्प्रेस करते. तर तो अगदी प्रेमानेच प्रियाला जवळ घेतो. तेव्हा प्रिया आता कशीबशी स्वतःला सावरते, कारण मनातच ती विचार करते, बरं झालं माझं भांडं फुटलं नाही. दुसऱ्या दिवशी सायली आता बाथरूममधून बाहेर येते. अगदी ती तयार होऊनच बाहेर आलेली असते आणि समोर बेडवर पाहते तर अर्जुन अजूनही गाढ झोपलेला असतो. तेव्हा ती त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, अरे बापरे, मी यांना आंघोळीला जाण्या अगोदर उठवलं होतं तर हे अगदी मस्तपैकी गाढ झोपलेत. अहो उठा चला, अहो उठा ना, असं सतत ती उठवण्याचा त्याला प्रयत्न करते. त्यानंतर सायली जोरातच त्याला थापड मारते आणि त्याच्या अंगावर असणारं पांघरून बाजूला करते. तेव्हा अर्जुन घाबरतो आणि डोळे चोळतच म्हणतो, ही काय पद्धत आहे का उठवण्याची? तू मला झोपेतून उठवतेस की आयुष्यातून ग? मग सायली म्हणते, अहो मगाशी तर खूप प्रेमाने तुम्हाला उठवलं होतं, पण तुम्ही उठलात का? नाही ना. मग दुसऱ्यांदा अशीच पद्धत असते माझी उठवण्याची. अहो घरामध्ये अस्मिताताईंच्या चोरोटीचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही इथे असे झोपत लोळत पडलात, ते बरोबर वाटतं का? योग्य आहे का हे? असं ती पुन्हा विचारते.
तो म्हणतो, मग मी काय असं तिथे येऊन ओटी भरू का आता? अस्मिताईंच्या कौतुकामध्ये कोणतीही कसूर नको असं सायली स्पष्टपणे सांगते. तेव्हा तो म्हणतो, हो हो येतो येतो मी येतो, तू जा पुढे, कारण मला ना असं एखादं शोपीस बनवून तिथे बसवून ठेव किंवा नारळ बनवून असा अस्मिताईच्या त्या ओटीमध्ये ठेव. तेव्हा ती म्हणते, काय करायचं ना ते आपण नंतर बघूयात, हा आता पटकन तयार व्हा बरं, असं ती रागातच म्हणते. तेव्हा अर्जुन म्हणतो, ए ए बायको, अगं जरा थांब, मला एक कळत नाही, काल तर तू अगदी केसबद्दल विचार करून करून अगदी सिरियस होती आणि आज मात्र खुश. तेव्हा सायली आता लाडातच येते आणि अर्जुनचा नाकच पकडते, म्हणते की काय आहे ना, माझ्या नवऱ्याने मला सांगितलंय की माझ्या मधुभाऊंना ते सोडवणार आहेत आणि त्याने सांगितलंय म्हटल्यानंतर तो करणारच अगदी 100% आणि तेच ही केस जिंकणार. आणि कसं असतं ना, आपल्या घरात एक गरोदर बाई आहे, त्यामुळे तिच्या आजूबाजूचं वातावरण कसं अगदी आनंदी असायला हवं, सगळ्या रीती भाती अगदी व्यवस्थित पार पडायला हव्यात, तरच बाळ हे आनंदी आणि उत्साही होईल, हो की नाही? मग अर्जुन आता आळस देतच म्हणतो, राईट राईट. तेव्हा अर्जुन एवढं सांगूनही ऐकत नाही. हे पाहून सायली म्हणते, एसी ना अजून वाढवा, अंगावर पांघरून घ्या आणि दुपारपर्यंत झोपा, असं म्हणून ती रागात तेथून जाते. तेव्हा अर्जुन मोठ्यानेच म्हणतो की अगं उठतो उठतो बायको उठतो, नको ना गं चिडू. इकडे सायली पदर खोचूनच आता किचनमध्ये जाते. तेथे विमल ऑलरेडी तयारी करत असते. सायली म्हणते, तुम्ही यांना अगोदर कॉफी देऊन येताय का? तेव्हा विमल म्हणते, हो, पण तुम्ही ज्या फुलवाल्याला बोलवलं होतं ना तो अजूनही आलेला नाहीये. सायली म्हणते, 5 मिनिट वाट बघूयात आणि मग मी त्यांना कॉल करते. तेव्हा ठीक आहे असं विमल सांगते. तेवढ्यातच सायली आता पुढे जाते आणि प्रतापला कॉफी देत म्हणते, बाबा ही घ्या तुमची कॉफी. आता सायलीची कामाची खूपच लगबग सुरू असते. तेवढ्यातच फुलवाले दादा तेथे येतात. ते म्हणतात, वहिनी अहो फुलं मागवली होती ना? सायली म्हणते, अहो दादा हो, पण किती उशीर. म्हणून ती सर्व फुलं आतमध्ये घेऊन येते. तेव्हा आता सायलीची ही लगबग गडबड पाहून प्रताप तिच्याकडे खूप वेळ पाहतच राहतो, कारण सायली अस्मिताचं सगळं काही अगदी मनापासून करत असते. त्यानंतर फुलं घेऊन ती अगदी छान प्रकारे तिथे डेकोरेशन करू लागते. तेव्हा प्रताप आता तिची गंमत पाहत असतो आणि खूप सुंदर केलंय हा सायली असं तिला म्हणतो. मग सायलीलाही खूप आनंद होतो. तेवढ्यातच पूर्णाजी आणि कल्पना या दोघीही तेथे येतात. तेव्हा आता गुड मॉर्निंग असं प्रताप त्या दोघींनाही म्हणतो. तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना या दोघीही त्याला गुड मॉर्निंग असं म्हणतात. त्यानंतर डेकोरेशन पाहिलं का असं कल्पना विचारते. पूर्णाजी म्हणतात, छान केलंय ना असं म्हणून त्या नकळतपणे सायलीचं कौतुक देखील करतात. प्रिया आता अगदी मेमसाहेबसारखी तेथे येते आणि गुड मॉर्निंग बाबा असं म्हणून कॉफी पिण्यासाठी तेथे खुर्चीत बसते. तर सायली सर्वांसाठी आता तेथे कॉफी घेऊन येते. त्यानंतर प्रिया विचारते, आपल्याला आज अस्मिताला ओवाळायचं आहे ना पूर्णाजी? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, नाही, फक्त ओटी भरायची आहे, ओवाळायचं असतं ते नंतर ओवाळू. मग त्यावेळी प्रिया म्हणते की नाही पूर्णाजी, आपण ओवाळू ना, शुभ असताना ते ओवाळूयात प्लीज. प्रिया या गोष्टीसाठी हट्ट करते, त्यामुळे कल्पना म्हणते, तुला वाटतंय ना तर आपण ओवाळूयात मग अस्मिताला. मग त्यानंतर प्रिया जरा लाडातच विचारते, सायली अगं ते ओवाळणीचं ताट कुठे ठेवलंय, तबक मी तयार करते ना. सायली आता म्हणते, तू कॉफी घे हा प्रिया, सर्व तयारी करते असं म्हणून सायली तेथून जाते. त्यानंतर आता सायली विचारते, अस्मिताताई अजून बाहेर कशा आल्या नाही? तेवढ्यातच विमल तेथे येते आणि म्हणते, अहो सायलीताई, अर्जुन दादाने ना अजून एक कॉफी मागितली आहे आणि सायलीला सांगू नको असंही म्हटलंय. मग आता सायली म्हणते, हो का, आता बघतेस तुमच्या अर्जुन दादांकडे. तर सायली आता तरातर रूममध्ये जाते आणि अर्जुनवर जरा चिडलेली असते. तेव्हा ती आता म्हणते, काय हो, मला विमलताईंनी सांगितलं की तुम्हाला अजून एक कॉफी हवी आहे. पण अर्जुनचं तिच्या बोलण्याकडे अजिबातच लक्ष नसतं, कारण त्याने आता 5-6 फाईल्स काढलेल्या असतात आणि तो नव्या जोमाने कामाला लागलेला असतो. सायली विचारते, काय हो, काय चाललंय काय, मी काय बोलते त्याकडे लक्ष आहे की नाही? अहो मी काय म्हणते तुम्हाला, आणि तुम्ही इथे फाईल्स काढून बसलात, आज अस्मिताईच्या चोरोटीचा कार्यक्रम आहे, कळतं की नाही? तेव्हा अर्जुन म्हणतो, एक इम्पॉर्टंट फाईल मला सापडत नाहीये सायली. मग आता अर्जुनच्या हातातील फाईल ओढून घेत ती बाजूला ठेवते आणि म्हणते, थांबा मी देते तुम्हाला ती फाईल असं म्हणून ती आता बडबड करू लागते की नुसता सगळीकडे आपला पसारा पसारा करून ठेवायचा, ही घ्या फाईल असं म्हणून ती त्याच्याकडे आता लगेचच फाईल्स शोधून देते. तेव्हा अर्जुन अगदी तिच्याकडे प्रेमानेच पाहतो आणि म्हणतो, अरे वा, इथेच होती ही फाईल. सायली म्हणते, हो इथेच होती ना. अहो काखेत कळसा आणि गावाला वळसा. तेव्हा अर्जुन म्हणतो, आता काखेत काय? सायली आता बडबड करू लागते आणि म्हणते, बाजूला हो, मला आवरू द्या असं म्हणून सर्व फाईल्स पुन्हा ती व्यवस्थित आवरून ठेवते. मग इकडे सायलीच्या हातातून काही पेपर्स खाली पडलेले असतात, ते व्यवस्थित गोळा करत असताना तिच्या हातात आता 2 कसले तरी पेपर्स लागतात. तेव्हा ती त्या पेपर्सकडे अगदी धक्क्यानेच पाहत असते आणि मग त्यानंतर अर्जुनकडे. इकडे प्रतिमा आणि सुमन या दोघीही अस्मिताची चोरोटी भरण्यासाठी आता तेथे आलेल्या असतात. येऊ का असं सुमन विचारते, तेव्हा सर्वांनाच खूप आनंद होतो. मग पुढे आता प्रतिमा येते. पूर्णाजी लगेचच उठू लागतात. तेव्हा प्रतिमा बाळा तू बरी आहेस ना असं पूर्णाजी विचारतात. त्यावरती प्रतिमा म्हणते, हो पूर्णाई मी अगदी ठीक आहे. त्यावेळी पूर्णाजी पुन्हा म्हणतात, अगं त्या दिवशी तुझी तब्येत बिघडली, मला किती टेन्शन आलं होतं माहीत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी यांनी सांगितलं. त्यावरती प्रतिमा म्हणते, बरं झालं दुसऱ्या दिवशी तुम्हाला समजलं, नाहीतर धावत धावत तुम्ही अर्ध्या रात्री यांच्याबरोबर आला असतात आणि उगीचच तुमच्या तब्येतीवर सुद्धा परिणाम झाला असता पूर्णाई. त्यानंतर सुमन सांगते, अहो त्या दिवशी हे रात्री आले ना तेव्हा सगळेजण जागे होते, फक्त तन्वी तेवढी ना रात्रभरच होती असं काहीसं आता सुमन सांगणार असते. तेव्हा प्रिया पुढे येते आणि म्हणते, सुमन काकी असं काय करतेस, बस ना तू, कशाला बडबड करतेस, असं सांगून आता विषय टाळण्याच्या ती प्रयत्नात असते. त्यानंतर प्रतापला अचानकच एक फोन येतो आणि त्याला महत्त्वाच्या विषयावर बोलायचं असतं, म्हणून तो कल्पनाला सांगतो, एक मिनिट हा कल्पना, मी बाहेरनं आलो जरा. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते. तेवढ्यातच प्रियाचं लक्ष अस्मिताची चोरोटी ज्या ठिकाणी भरायची असते ना त्या ठिकाणी जातं, कारण सायलीने खूप छान तयारी केलेली असते आणि तेथे एक खूप सुंदर असा स्टूलसुद्धा ठेवलेला असतो. त्यानंतर आता प्रिया समोर पाहते तर सर्वजणी अगदी गप्पा मारण्यामध्येच व्यस्त असतात. प्रिया त्याच संधीचा फायदा घेते, हळूहळू हळूहळू जरा बाजूला जाते. बाजूला गेल्यानंतर अस्मिता जेथे ओटी भरण्यासाठी बसणार असते ना तिथे औक्षणाचं ताटसुद्धा सायलीने तयार करून ठेवलेलं असतं आणि दिवा लावण्यासाठी तेलसुद्धा, म्हणूनच ते तेल हातात घेते आणि लगेचच अस्मिता जिथून जाणार असते त्याच ठिकाणी ती कुणालाही कळू न देता तेल टाकते, जेणेकरून अस्मिताचा पाय घसरेल आणि ती जोरात खाली पडेल. त्यानंतर आता प्रिया घाणेरडा विचार मनात करते आणि म्हणते, आता अस्मिता नक्कीच इथून जाणार आणि तेलावरून ना हिचा पाय नक्कीच घसरणार. अस्मिताच्या बाळाला काही झालं तर या सगळ्याचा दोष फक्त सायलीवर लागणार. इकडे सायली आणि अर्जुन रूममध्ये असतात. सायली ते दोन्हीही पेपर्स हातात घेते आणि म्हणते, काय हो, खांडेकर केसमधल्या कॉल्सचे रिपोर्ट आहे बरोबर ना? अर्जुन म्हणतो हो. मग दुसरा पेपर अर्जुनला दाखवत ती म्हणते, हे साक्षीचे कॉल डिटेल्स आहेत बरोबर ना? तेव्हा सायली म्हणते, दोन्हीही रिपोर्ट तर एकाच कंपनीचे आहेत बरोबर? अर्जुन म्हणतो हो. मग सायली सांगते, मग त्या दोन्हीही नावांमध्ये फरक का आहे? मग आता जो पेपरवर लोगो असतो ना तो लोगो एक पिंकिश असतो तर दुसरा थोडा रेड असतो. अर्जुनला लगेचच ते जाणवतं आणि त्यालाही मोठा धक्काच बसतो. आता सायलीने हे खूप मोठं सत्य त्याच्या लक्षात आणून दिलेलं असतं. तेव्हा सायली सांगते, अहो हे रिपोर्ट्स आत्ता दोन्हीही मी पाहिले म्हणून लक्षात आलं, हा फरक एवढा नाजूक आहे ना कुणाच्याच लक्षात आलं नसतं. तेव्हा अर्जुन सांगतो, अजून एक गोष्ट, खांडेकरच्या रिपोर्टमध्ये जे कंपनीचं नाव आहे ते जरा व्यवस्थित बघ. आता दोन्हीही नावाच्या रिपोर्टमध्ये खूप सारा डिफरंट असतो. अर्जुन ते सायलीला दाखवतो, मग सायली अर्जुनकडे पाहतच राहते. त्यानंतर अर्जुन एक फाईल ओपन करतो आणि सगळ्या रिपोर्टमध्ये आता डबल एल असं असतं. तेव्हा अर्जुनला एका क्षणी धक्काच बसतो आणि तो सायलीला सांगतो, सेम कंपनीच्या सर्व रिपोर्ट्समध्ये डबल एल आहे आणि लोगो हा पिंकिश आहे. फक्त साक्षीच्या रिपोर्टमध्ये लोगो हा जरा मरून आहे आणि सिंगल एल आहे. तेव्हा सायली विचारते, मग याचा अर्थ काय होतो? अर्जुन म्हणतो, याचा अर्थ असा होतो की साक्षीने जे लोकेशन रिपोर्ट कोर्टामध्ये सबमिट केले आहेत ते पूर्णपणे खोटे आहेत. ती आपल्याला आणि कोर्टाला फसवत आली की खुनाच्या रात्री ती त्या रिसॉर्टमध्ये होती, पण प्रत्यक्षात मात्र ती आश्रमामध्येच हजर होती, असं सायली पुढचं वाक्य बोलते आणि अर्जुनकडे पाहते. तेव्हा आता आपल्याला खऱ्या रिपोर्टमध्ये हे सगळं समजेलच ना? सायली विचारते. तेव्हा अर्जुन म्हणतो, यस, पण असे खोटे रिपोर्ट मॅनेज करणं खूप कठीण असतं अगं. आता खऱ्या रिपोर्टमध्ये आपल्याला सगळं काही समजेल, पण तोपर्यंत हे रिपोर्ट कसे, कुठून, काय मॅनेज केले ना हे शोधायला हवं. त्या अगोदर साक्षीच्या लोकेशनचे खरे रिपोर्ट या टेलिकॉम कंपनीकडून आपल्याला मिळवायलाच हवेत. तेव्हा मी लगेच चैतन्याला कॉल करतो आणि सांगतो, असं अर्जुन म्हणतो आणि फोन हातात घेतो. तेव्हा सायली म्हणते, साक्षीचे लोकेशनचे रिपोर्ट आधी कधी त्या कंपनीच्या दुसऱ्या लोकेशनच्या रिपोर्ट बरोबर तळून पाहण्याची आपल्याला गरजच नाही वाटली ना कधी, कारणच नव्हतं ना तसं. पण जेव्हा खरे रिपोर्ट येईल तेव्हा ती अडकेल ना. तेव्हा अर्जुन सांगतो, हो नक्कीच अडकेल, का नाही, कारण साक्षीचे खरे रिपोर्ट आपल्या हाती आले तर ती कधीही सुटणार नाही. त्यानंतर सायली आता आपलं काम आटोपून बाहेर येते. हॉलमध्ये आल्यानंतर आता समोरच तिला प्रतिमा दिसते. तिला खूप आनंद होतो. ती म्हणते, प्रतिमा आत्या. तेव्हा प्रतिमा सुद्धा जागेवरून उठते. दोघीही एकमेकींची अगोदर गळाभेट घेतात. सायली विचारते, बरं वाटतंय ना तुम्हाला? प्रतिमा हसतच म्हणते, हो अगं बरं वाटतंय, आणि मी परत परत असं अर्ध्या रात्री तुम्हा कोणालाही घरी यायला लावणार नाही हा. मग आता सायली म्हणते, काही हरकत नाही. त्यानंतर प्रिया म्हणते, आता या दोघींची स्वतंत्र अशी लव्ह स्टोरी सुरू होईल आणि यातच वेळ गेला तर सांडलेल्या तेलाकडे कुणाचं असं लक्ष जायला नको. तेव्हा आजची उत्सवमूर्ती आहे तरी कुठे, असं आता सुमन विचारते. त्यावरती पूर्णाजी म्हणतात, अगं कल्पना, सांग ना तुझ्या लेकीला. अगं आज फक्त चोरोटी भरण्याचा कार्यक्रम आहे, 50-50 बायका नाही येणार आहे तिथे, आपण घरातले सर्वजण आहोत बस एवढंच. अगं काय डोहाळे जेवण आहे का एवढी तयारी करायला? इकडे अस्मिताला जरा मळमळ होत असते, त्यामुळे तिला जोरातच ठसका लागतो. सायली तितक्यात तेथे येते आणि म्हणते, अस्मिताताई त्रास होतोय का तुम्हाला उलटीचा? थांबा हा एक मिनिट, असं म्हणून ती पटकन अस्मिताला पाणी देते आणि तिच्या डोक्यावरून असा प्रेमानेच हात फिरवते. तेव्हा अस्मिता चिडचिड करते आणि म्हणते, अगं असं काय करतेस तू वेड्यासारखं, जरा ही साडी आणि हे गळ्यातलं वगैरे हे सगळं मला ओझं वाटायला लागले, त्यामुळे जरा त्रास होत असेल. त्यावेळी सायली म्हणते, काळजी करू नका, अगोदर पाणी प्या, आणि मग नंतर मी सगळी तयारी करून देते. तेव्हा अस्मिता गुपचूप आता तेथे बेडवर बसते. तर सायली आता अगदी छान असा तिचा पदर काढून देते. त्याचबरोबर तिच्या गळ्यात छान असा नेकलेस घालते आणि केसांची सुद्धा अगदी छान प्रकारे हेअरस्टाईल करून देत असते. तेवढ्यातच कल्पना तेथे येते. थोडा दरवाजा उघडा असल्यामुळे डोकावून आतमध्ये पाहते. तर सायली आणि अस्मिता या दोघीही किती छान रमल्या आहेत हे तिला जाणवतं आणि ती त्या दोघींकडे अगदी प्रेमाने पाहते. तेवढ्यातच प्रतापसुद्धा तेथे येतो आणि कल्पनाच्या खांद्यावर हात ठेवत अगदी आतमध्ये कौतुकाने पाहतो. तेव्हा कल्पना त्यानंतर म्हणते, काय ग अस्मिता, झालं की नाही? ती मा आणि सुमन या दोघीही आल्या सुद्धा. तेव्हा अस्मिता म्हणते, आले हा मम्मा. तेवढ्यातच अस्मिता बाहेर येते. तेव्हा सुमन तिला अभिनंदन अस्मिता असं म्हणते. त्यानंतर सुमन म्हणते, अगं तुझी गोड बातमी मिळाल्यापासून आपलं भेटणंच झालं नाही. त्यावेळी अस्मिता सांगते, तू कॉल केला, मिठाई पाठवली, एवढंच पुरेसं आहे. तेव्हा आता प्रतिमा म्हणते, खूप छान दिसतीयस हा तू.